स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आपण ज्यावेळेला स्वामींची सेवा करतो त्या सेवेमध्ये तारक मंत्राची सेवा अतिशय महत्त्वाची सेवा आहे आणि जो कोणी भक्त तारक मंत्राचे अगदी मनापासून पठण करतो त्याच्या आयुष्यातील अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतात. स्वामींनी आपल्या भक्तांना तारक मंत्र हा दिलेला आहे. जेव्हा आपला भक्त कोणत्याही संकटात सापडतो त्यावेळेला त्या संकटातून, त्या समस्येतून मार्ग दिसत नाही, त्यावेळेला आपण तारक मंत्राचे अगदी मनापासून पठण करायचे आहे. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काय सांगणार आहे, तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तारक मंत्राचा अर्थ काय होतो, तसेच तारक मंत्राचे पठण आपण कधी करायचे याविषयी माहिती देणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तारक मंत्र हा आपल्या प्रत्येक स्वामी भक्ताच्या आयुष्यातील अगदी महत्त्वाचा मंत्र आहे. कारण तारक मंत्रामध्ये इतकी प्रचंड शक्ती असते ना की तारक मंत्र आपण जेव्हा पठण करतो त्यावेळेला आपल्या आयुष्यात कोणती पण समस्या असू दे, एखाद्या समस्येतून आपल्याला जर मार्ग निघत नसेल, मार्ग दिसतच नसेल, त्यावेळेला अगदी श्रद्धेनं आणि मनापासून तुम्ही स्वामींच्या तारक मंत्राचे पठण करा. तुम्हाला त्यावेळेला नक्कीच मार्ग सापडेल. तारक मंत्र हा स्वामींनी आपल्या भक्तांना दिलेला एक वरदान आहे. आणि तारक मंत्र हा आपल्या भक्तांना का दिलाय? प्रत्येक सेवा स्वामींची खूप अशा सेवा आहेत. आपण स्वामींचं पोथी वाचन करतो, आपण स्वामींचं नामस्मरण करतो, आपण स्वामींचे ग्रंथ पठण करतो, आपण स्वामींची पारायणसुद्धा करतो. पण तारक मंत्र स्वामींनी आपल्या भक्तांना स्वतःहून दिलेला आहे. कारण ज्या वेळेला स्वामी भक्त एखाद्या संकटात सापडतो ना, त्यावेळेला स्वामी भक्तांना ह्या तारक मंत्राचे पठण करावे यासाठी स्वामींनी आपल्या भक्तांना तारक मंत्र दिलेला आहे. तर अगदी श्रद्धेनं आणि मनापासून तारक मंत्राचे पठण करतो त्या स्वामी भक्तेला, त्या स्वामी भक्तांना प्रत्येक संकटातून स्वामी मार्ग नक्कीच दाखवतात. आणि स्वामी सेवेकरींमध्ये बघा की जो स्वामी सेवेकरी खरंच न चुकता स्वामींची सेवा करतो आणि स्वामींवर अतिशय विश्वास ठेवतो, अगदी मनापासून त्याची श्रद्धा असते, मनापासून तो स्वामींवर विश्वास ठेवतो, त्या स्वामी भक्ताला स्वामींचे अनेक अनुभव आलेलेच असतात. आणि ज्यावेळेला तो एखाद्या संकटात सापडतो, एखाद्या समस्येत सापडतो, त्यावेळेला तो अगदी मनापासून तारक मंत्राचे पठण करतो. त्यावेळेला सुद्धा स्वामी महाराजांनी त्याला नक्कीच बाहेर काढलेलं असतं. आणि हे स्वामी महाराज स्वामी भक्ताला आलेल्या तारक मंत्राच्या पठणाचे अनुभव असतात. तर तारक मंत्राचा अर्थ काय आहे की तारक मंत्र म्हणजे प्रत्येकजण आपण तारक मंत्र पठण करतो आणि प्रत्येक स्वामी भक्तांना तारक मंत्र माहिती आहे.
तारक मंत्र प्रत्येक म्हणजे नवीन सेवेकरी असेल ह्यांना तारक मंत्र माहीत आहे, पण तारक मंत्र पठण करणं किंवा तारक मंत्र कशा प्रकारे पठण करायचा हे पण मी तुम्हाला सांगते. कारण तारक मंत्र कधीही म्हणजे घाई गडबडात कधी पठण करायचा नाही. तारक मंत्र हा अगदी शांत मनाने शांत स्वरातच पठण करायचा असतो. तारक मंत्र पठण करताना आपल्याला प्रत्येक ओळीचा अर्थ समजणे खूप महत्त्वाचे असते, कारण आपल्याला स्वामींनी दिलेल्या तारक मंत्रामध्ये खूप विशिष्ट अशी शक्ती आहे आणि हा तारक मंत्र तेव्हाच कामी येतो जेव्हा आपल्यावर खूप संकट येतात, खूप समस्येनं आपल्याला ग्रासलेलं असतं, आपल्याला खूप आजारातून म्हणजे एखादी व्यक्ती जर आजारातून सुद्धा बरी होत नाही तरीसुद्धा तिला ह्या तारक मंत्राचा खूप विशिष्ट असा अनुभव आलेला आहे. आणि तुम्हाला हे पण मी ह्या व्हिडिओमध्ये सांगेन की तारक मंत्राचा कोणता अनुभव आपण घेऊ शकतो. तर ज्यावेळेला आपण तारक मंत्राचे पठण करतो त्यावेळेला फक्त श्रद्धेने आणि मनापासून हे पठण करा. घाई गडबडीत तारक मंत्र कधीही पठण करायचं नाही. आता तारक मंत्राचे पठण कसे करायचे? तारक मंत्राचे पठण तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता, किंवा तुम्हाला दररोज जरी वेळ नाही मिळाला तर तुम्ही यूट्यूबला लावू शकता तुमच्या घरामध्ये. कारण तारक मंत्राच्या प्रत्येक ओळीमध्ये प्रचंड असं शक्ती पण आहे आणि प्रचंड असा अर्थ दडलेला आहे. आता आपण स्वामी भक्त प्रत्येकजण तारक मंत्राचे पठण करतो, पण आपल्याला तारक मंत्राच्या प्रत्येक ओवीचा अर्थ माहिती असणे खूप गरजेचं आहे. प्रत्येक अर्थ म्हणजे प्रत्येक ओवीमध्ये काय अर्थ आहे, प्रत्येक शब्दाचा अर्थ काय आहे हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला आता मी तुम्हाला तारक मंत्राचा अर्थ काय होतो याविषयी सांगते. निशंक होई निर्भय होई मनारे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. तर तर ह्या पहिल्या ओळीचा तुम्हाला मी अर्थ सांगते मराठीमध्ये काय होतो. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचं वाक्य स्वामींनी आपल्याला दिलेलं आहे. आणि जेव्हा आपण कोणत्या पण संकटात अडकतो, समस्येत अडकतो, त्यावेळेला आपण स्वामींना आठवायचे. स्वामी आपल्या पाठीशी आहेत हे आपल्या मनामध्ये अगदी निश्चित करायचे आणि आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका आणायची नाही. निसंकोचपणे आपल्याला स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे आणि आपल्यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका न आणता आपल्याला आपले काम करायचे आहे. प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे, स्वामी शक्ती आपल्या पाठीशी आहे हे आपल्या मनाला सांगायचं आहे आणि स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी ह्या ओवीचा अर्थ काय होतो? तर ज्या वेळेला आपण स्वामींची अगदी मनापासून श्रद्धेनं सेवा करतो त्यावेळेला स्वामींचा आपण निसंकोच म्हणजे स्वामींवर कोणत्याही प्रकारची शंका करायची नाही, कोणतीच नाही. अगदी मनापासून स्वामींचं नामस्मरण करायचं, स्मरण करायचं स्वामींचं आपण. त्यावेळेला स्वामी महाराज आपल्या आयुष्यातील अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करतात. हेच ह्या ओळीचे अर्थ आहेत मराठीमध्ये.
जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, सोये भक्त प्रारब्ध घडवी ही माय, अज्ञेविना काळ नाही त्याला, परलोकी ना भीती तयाला. या ओळीचा अर्थ मराठीमध्ये काय होतो, तर स्वामींचे ज्या ठिकाणी स्थान आहे, स्वामींचे ज्या ठिकाणी चरण आहे त्या ठिकाणी स्वामींचे वास्तव्य असते आणि स्वामी प्रत्यक्षात अवतरलेले असतात. स्वामी भक्तांना आपल्या मनामध्ये कधीसुद्धा मृत्यूचं भय आणायचं नाही, कारण स्वामींमध्ये इतकी प्रचंड शक्ती आहे की स्वामी महाराज आपल्या प्रारब्धाचे भोग सुद्धा बदलू शकतात आणि आपल्या प्रारब्धाची तीव्रता सुद्धा बदलण्याची आणि तीव्रता कमी करण्याची ताकद स्वामींमध्ये आहे. त्यामुळे स्वामींवर अगदी मनापासून विश्वास ठेवा. जोपर्यंत आपल्याला वरून आदेश येत नाही तोपर्यंत आपल्याला मृत्यूचे भय मनामध्ये आणायचे नाही. उगाची भीतोसी भय पळू दे, जवळी हुबी स्वामी शक्ती कळू दे, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. या ओळीचा अर्थ मराठीमध्ये काय होतो, तर ह्या ओळीमध्ये स्वामीने आपल्याला सांगितलेलं आहे की तू तुझ्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे भय चिंता ठेवू नकोस. जन्म आणि मृत्यू हा माझाच खेळ आहे, म्हणजे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, जन्म मृत्यू हा स्वामींचा खेळ आहे आणि आपण ज्याप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये जन्माला आले आहोत त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यात मृत्यू हे निश्चितच आहे. त्यामुळे कधीही स्वामी भक्तांना आपल्या मनामध्ये मृत्यूची भीती निर्माण करू नका, कारण स्वामी महाराजांनी आपल्या प्रत्येक भक्तांना जेव्हा पण आपल्यावर एखादं संकट येतं, एखाद्या वेळेला आपल्यावर वेगवेगळ्या प्रकारचे आजार निर्माण होतात, त्यावेळेला त्या आजारातून सुद्धा बरं करण्याची ताकद ही स्वामी सेवेमध्ये आहे. आणि तुम्हाला माहित आहे की स्वामींच्या स्वामी चरित्र सारामृतामध्ये सुद्धा एक अशी ओवी बघा, कानोल्यातून विष दिले कानोल्यातून, गुप्त राहिले स्वामी कृपेने आजवरी. म्हणजे ती व्यक्ती जी होती त्या व्यक्तीला कानोल्यातून कोणीतरी विष दिलेलं होतं आणि ते विष तिच्या पोटामध्ये तसंच होतं, पण जोपर्यंत ती स्वामींची सेवा करत होती तोपर्यंत तिला त्याचा थोडासुद्धा त्रास होत नव्हता. हे असं त्या स्वामी चरित्र सारामृताच्या ग्रंथामध्ये दिलेलं आहे बघा तुम्ही एक ओवे. तर ह्याचा अर्थ काय आहे, तर ह्या ओवीमध्ये आपल्याला तारक मंत्रामध्ये सुद्धा तेच सांगितलेलं आहे की स्वामी महाराजांनी बघा पूर्वीच्या काळी सुद्धा अनेक लोकांना अनेक प्रकारचे आजार होते किंवा काही पण प्रॉब्लेम होते, त्या त्यांना स्वामी महाराजांनी स्वतः अनेक प्रकारचे सेवा देऊन किंवा अनेक प्रकारचे म्हणजे त्यांना झाडपाल्याचे औषध असताना काही पण असू दे पण देऊन त्यांना अगदी त्या प्रचंड अशा मोठमोठ्या रोगातून त्यांना मुक्त केलेले आहे. तर हे स्वामी महाराज आपल्याला ह्या ओवीमध्ये सांगतात की तुम्ही तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची मृत्यूची भीती ठेवू नका, कारण जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरतो असे बाळ त्यांचा.
कारण त्यांनी पुढच्या ओळीचा अर्थ बघूया. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविण तू स्वामी भक्त, किती त्याला दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. या ओळीचा अर्थ काय आहे, तर स्वामींवर जेव्हा जो कोणी पण भक्त स्वामींवर अगदी मनापासून आणि श्रद्धेनं विश्वास ठेवतो, स्वामी सेवेवर विश्वास ठेवतो, स्वामींवर त्याचा अतूट विश्वास असतो की काही जरी झालं आणि कोणता जरी माझ्यावर वाईट प्रसंग आला तरी सुद्धा स्वामी महाराज मला ह्यातून नक्कीच बाहेर काढतील. हे जो पण भक्त अगदी मनात निश्चित करतो ना, त्या स्वामी भक्ताला स्वामी अगदी मनापासून प्रत्येक गोष्टीचा अनुभव देतच असतात. त्यामुळं मी प्रत्येक स्वामी भक्ताला सांगते की तु-, तुम्ही स्वामींवर अगदी मनापासून आणि अतूट विश्वास ठेवा. तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्याही गोष्टी अशक्य अशा नाहीत, त्या शक्य करण्याची ताकद ही फक्त स्वामी सेवेमध्येच आहे. त्यामुळं स्वामी महाराजांनी आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढले हे आपण आपल्या मनाला सांगा. स्वामींवरचा विश्वास कमी करून देऊ नका आणि आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची भीती निर्माण करू नका. भीती आपल्या मनातील पूर्णपणे काढून टाकायची. आपण फक्त स्वामींवर विश्वास ठेवायचा आणि पुढे चालायचं आपल्या आयुष्यामध्ये. तुम्ही मनामध्ये काही सुद्धा आणू नका की असं नसतं तसं नसतं. काही काही वेळेला काही स्वामी भक्त असतात, त्यांना स्वामींवर विश्वास असतो त्यांचा, पण त्यांना असं सारखं वाटतं की आपलं काम होईल का नाही, आपलं स्वामी काम करतील का नाही, किंवा आपलं तुम्ही जर तुमचे कर्म चांगले केले ना तर स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक हाकेला धावून येतात. हे अगदी मनात निश्चित करून ठेवा की आपण आपले कर्म आणि आपण आपले काम नि प्रामाणिकपणे करत राहायचं आणि स्वामींवर विश्वास ठेवायचा. स्वामींवरचा विश्वास कधी कमी करून कमी होऊन देऊ नका. त्याचप्रमाणे स्वामींनी आपल्याला काय सांगितले, तर स्वामी म्हणतात की ज्या वेळेला पण तुझ्यावर जेव्हा संकट येतं, एखादा गोष्टीमध्ये तू अडकला जातो, त्यावेळेला प्रत्येक वेळेला मी तुला तिथे म्हणजे मार्ग दाखवलाय, नको डगमगू, स्वामी देतील साथ. आणि प्रत्येक स्वामी भक्तांना आपल्या मनामध्ये निश्चित करा की आपण ज्या आपण वेळेला कोणत्या मोठ्या संकटात प्रसंगात सापडतो त्यावेळेला स्वामी महाराज आपल्याला स्वतःहून हात देतात. त्यामुळे आपण डगमगायचं नाही किंवा आपण घाबरून सुद्धा जायचं नाही. हाच ह्या ओळीचा अर्थ होतो. पण पूर्ण ओळीचे अर्थ बघितले, आता आपण लास्टचे जी ओळ आहे त्या ओळीचा अर्थ बघूया काय होतो तो. तर विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंचप्राणामृतात, हे तीर्थ घेई आटवरे प्रचिती, न सोडी तया स्वामी देई हात. तर स्वामी महाराजांनी आपल्या प्रत्येक भक्ताला ज्यावेळेला आपण संकटात सापडतो, समस्येत सापडतो, त्यातून बाहेर पडण्यासाठी तारक मंत्र दिलेला आहे.
आणि तारक मंत्र ही हा तारक मंत्र इतका प्रचंड शक्तिशाली तारक मंत्र आहे ना, ह्याचा अनुभव जेव्हा पण जो भक्त अगदी श्रद्धेनं पठण करतो ना त्याला अनुभव नक्कीच येतो. तर ह्या ओवीचा अर्थ काय आहे थोडक्यात, ज्या वेळेला आपल्याला स्वामींनी काय सांगितलं, तू मनामध्ये कोणत्याही प्रकारचे भय निर्माण करू नकोस, चिंता निर्माण करू नको. आणि ज्या वेळेला पण तुम्हाला तुला असं वाटेल की माझ्या मनामध्ये भय, मला तर कुठल्या एखाद्या गोष्टीचं म्हणजे भीती वाटते किंवा एखाद्या गोष्टीविषयी मला काही समजेना किंवा आपल्या मनामध्ये नकारात्मकता निर्माण झालेली असते, तर सतत कोणत्याही गोष्टीवरून जर आजारी पडत असेल ना तरीसुद्धा तिच्यावर स्वामी महाराजांनी तारक मंत्र अतिशय महत्त्वपूर्ण तारक मंत्र दिलाय. आणि स्वामींनी आपल्याला स्वतः सांगितले की जो ज्या वेळेला तुझ्या मनामध्ये असे विचार निर्माण होतात, ज्या वेळेला तुझ्या घरामध्ये एखादी व्यक्ती जर सतत आजारी पडत असेल तर तू त्या तारक मंत्राचा उपयोग तू तुझ्या आयुष्यामध्ये नक्कीच करून घे. तर तो उपयोग कशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचा आहे, स्वामींनी आपल्याला दिलेला तारक मंत्राचा उपयोग आपण कशा पद्धतीने करून घ्यायचा आहे. तर स्वामींनी आपल्याला काय सांगितलंय, विभूती नमन नाम ध्यानाधितीर्थ स्वामीच या पंचप्राणामृतात. विभूती नमन नाम म्हणजे स्वामींनी सांगितलेलं आहे की स्वामी महाराज काय म्हणतात की तू तारक मंत्राचं तीर्थ बनव. जी विभूती आहे, ज्या वेळेला तू तारक मंत्राचं घरामध्ये पठण करणार त्यावेळेला जेव्हा तू माझ्याजवळ विभूती लावलेली असते, म्हणजे स्वामींजवळ आपण धूप, दिवा, अगरबत्ती जी लावलेली असते त्याची जी धूप पडतो ना त्याच्यात प्रचंड अशी शक्ती निर्माण होते. कारण तारक मंत्राच्या प्रत्येक ओवीमध्ये, तारक मंत्राच्या प्रत्येक शब्दामध्ये विशिष्ट अशी ताकद आणि विशिष्ट अशी ऊर्जा असते. ज्यावेळेला पण आपण तारक मंत्र पठण करतो ना त्या प्रत्येक ओवीमध्ये प्रचंड अशी शक्ती असते, लहरी सगळ्या आजूबाजूला आपल्या पसरतात. त्यामुळे स्वामींनी स्वतः सांगितलंय की तू तारक मंत्राचा उपयोग तुझ्या आयुष्यामध्ये नक्कीच करून घे. आणि तारक मंत्राचे खूप खूप अनुभव आहेत. तुम्ही प्रत्येक स्वामी सेवेकरांना मी सांगते की तुम्ही अगदी मनापासून ही सेवा म्हणजे तारक मंत्राचं हे पठण अशा पद्धतीने घरामध्ये करा आणि त्याचं तीर्थ नक्कीच बनवा. स्वामींनी काय सांगितलंय तर तुम्ही ह्याचं तीर्थ बनवा आणि जो जी कोणती पण व्यक्ती असेल सतत आजारी पडते किंवा ती व्यक्ती जर चिडचिड करते, तुमच्या आयुष्यातील कोणती पण समस्या म्हणजे आपल्या स्वामी भक्तांच्या आयुष्यामधील कोणती पण समस्या असेल त्याच्यावर तारक मंत्राचं तीर्थ बनवून ते प्राशन नक्कीच करा. त्या सं-, समस्येतून त्या गोष्टीतून तुम्ही नक्कीच थोडं का विना तुम्हाला थोडं नाही मी तर म्हणते शंभर टक्के तुम्हाला ह्याचा फायदा होतोच. तारक मंत्राच्या तीर्थामध्ये प्रचंड शक्ती आहे आणि जो कोणी भक्त अगदी मनापासून श्रद्धेनं तारक मंत्राचं पठण करतो, तारक मंत्राचं तीर्थ तयार करतो आणि ते तीर्थ प्राशन करतो, त्या व्यक्तीला त्याच्या आयुष्यामध्ये जी पण समस्या असू दे त्या समस्येतून नक्कीच मुक्ती मिळते. आणि तारक मंत्राच्या तीर्थाचा अनुभव मी स्वतः घेतलाय आणि मला माहिती आहे की तारक मंत्राच्या तीर्थामध्ये खूप शक्ती आहे. तर त्यामुळे प्रत्येक स्वामी भक्तांना भक्तांना आपल्या स्वामींनी दिलेल्या तारक मंत्राचं पठण करून अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच त्याचा उपयोग करून घेऊ शकता. तर तारक मंत्राचं तीर्थ कसं बनवायचं याविषयी सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकलेलाच आहे, तो तुम्ही नक्की बघून घ्या. तरी पण मी तुम्हाला थोड्याफार प्रमाणात इथे सांगते की तारक मंत्राचं तीर्थ आपल्याला कशा पद्धतीने बनवायचं आहे.
जेव्हा तुम्ही तारक मंत्र, मी तुम्हाला काय सांगितलं, तारक मंत्र तुम्ही सकाळी पण पठण करू शकता, संध्याकाळीही पठण करू शकता. तर तारक मंत्र पठण कर-, करताना आपल्याला काय करायचं आहे, तर एका ग्लासमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं, त्याच्यावर आपला उजवा हात ठेवायचा, तो ग्लास खाली ठेवायचा, उजवा हात ठेवायचा त्या पूर्ण ह्याच्यावर, आणि त्याच्यावर आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तारक मंत्राचं पठण करताना श्रद्धेनं आणि मनापासून आणि विश्वासानं करा, कारण प्रत्येक ओवीमध्ये स्वामींनी तुम्हाला हेच सांगितलंय, कोणती पण सेवा करताना मनापासून करायची. आणि हे जे सेवा करत आहे त्या सेवेचा म्हणजे जे पण मी काय करत म्हणजे उपाय करत आहे त्या सेवेचा माझ्या आयुष्यामध्ये पूर्णपणे मला अनुभव येणारच आहे. पूर्ण श्रद्धेनं आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि त्यानंतर तारक मंत्राचं पठण तुम्हाला शक्य, तारक मंत्राचं पठण आपल्याला अकरा वेळाच करायचं आहे. तीर्थ ज्या वेळेला बनवतो ना त्यावेळेला आपल्याला तारक मंत्राचे पठण अकरा वेळा म्हणायचे तारक मंत्र. त्याच्यानंतर शेजारची विभूती घ्यायची आणि ती पाण्यामध्ये थोडीशी मिक्स करायची आणि ते पाणी तुम्ही जी पण व्यक्ती असेल तिला जरी तीर्थ बनवून दिलं घरामध्ये तरी सुद्धा चालू शकतं, किंवा तुम्ही जरी स्वतःसाठी बनवलं आणि ते प्राशन केलं तरी सुद्धा चालू शकतं. तर तारक मंत्रामध्ये खूप शक्ती आहे आणि तारक मंत्र आपल्या स्वामीने आपल्या भक्तांसाठी दिलेली एक देणगी आहे. तर मी तुम्हाला अशा पद्धतीने तारक मंत्राचा अर्थ मराठीमध्ये काय होतो ह्या प्रत्येक ओवीचा अर्थ मी तुम्हाला सांगितला. तारक मंत्रामध्ये प्रत्येक ओवीचा अर्थ मी तुम्हाला सांगितला की प्रत्येक ओवीचा अर्थ आपल्या आयुष्यामध्ये काय होतो. पण स्वामी भक्त आपण म्हटल्यानंतर आपण तारक मंत्राचे पठण करतो, त्यामुळे प्रत्येक स्वामी भक्ताला तारक मंत्राचा मराठीमध्ये काय अर्थ होतो हे मला वाटत होतं की माहिती असणे खूप आवश्यक आहे. याच्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवला होता. तर तारक मंत्र तारक मंत्र स्वामीने आपल्याला आपल्याला जेव्हा वाईट वेळ येते, वाईट संकट येतं त्यावेळेला आपण पठण करावं आणि ह्यातून आपण बाहेर पडावं, यासाठी स्वामींनी दिलेला दिलेला आहे तारक मंत्र भक्ताला. स्वामींच्या खूप तारक मंत्रावर विश्वास ठेवा आणि स्वामींचा तारक मंत्र तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच पठण करा. तारक मंत्राला वेळेचं बंधन नाही, तुम्ही सकाळी वेळ मिळाला सकाळी सुद्धा पठण करू शकता, संध्याकाळी वेळ मिळाला तरी संध्याकाळी पठण करू शकता. तारक मंत्रामध्ये प्रचंड शक्ती आहे. तारक मंत्र स्वामींनी आपल्या भक्त प्रत्येक भक्ताला एखाद्या चिंतेमध्ये अडकलं किंवा एखाद्या मनामध्ये भीती निर्माण झाली असेल तुम्ही तिथं निश्चितच तारक मंत्राचे पठण करा. तुमच्या मनातील जे कोणतं पण भय असेल ते भय निघून जाईल. तुम्ही प्रत्येक वेळेला जेव्हा पण तारक मंत्राचं पठण करताना त्या प्रत्येक ओळीचा प्रत्येक ओळीचा अर्थ आपण आपल्या आयुष्यामध्ये समजून घ्यायचा आहे, आपल्याला काय होतो ते. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला तारक मंत्राचा पठण म्हणजे तारक मंत्राचा अर्थ मराठीमध्ये काय होतो किंवा तारक मंत्राचे पठण आपण कधी करू शकतो, तारक मंत्राचे पठण सकाळी संध्याकाळी कधी करू शकता. तुम्हाला तीर्थ जरी बनवायचं असेल तर तुम्ही गुरुवारी बनवू शकता किंवा कधीही बनवू, म्हणजे सोमवारी जरी बनवलं तरी चालतं. सर्व सर्व दिवस स्वामींचेच आहे, पण विशिष्ट असा आपला गुरुवार हा स्वामींचा आहे असं आपल्या मनामध्ये आपण निश्चित केले. स्वामी सेवेला बंधन नाही. तुम्ही सोमवारी जरी स्वामींचं तीर्थ बनवलं तारक मंत्रात तरी चालू शकतं, मंगळवारी बनवलं तरी सुद्धा चालू शकतं, बुधवारी बनवलं, कोणत्याही वारी बनवलं तरी चालू शकतं. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही अगदी मनापासून स्वामींच्या तारक मंत्राचं तीर्थ हे बनवू शकता.
स्वामी सेवेला वेळेचं बंधन नाही. अगदी मनापासून स्वामींचं नामस्मरण करा आणि स्वामींचं तारक मंत्राचं तीर्थ बनवा. तर अशा पद्धतीनं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. आता जर सांगायचं म्हटलं तर खूप अशी खूप माहिती आहे, म्हणजे तारक मंत्राविषयी जर तुम्हाला मी महत्त्व जर तारक मंत्रात सांगायचं म्हटलं ना तर खूप असं आहे, पण अनंत महत्त्व आहे की ह्या तारक मंत्राला ना कोणतीसुद्धा म्हणजे हेच नाही. तुम्ही कुठली पण तुमची समस्या असून, कसली पण समस्या असून त्यातून तुम्हाला तारक मंत्र बाहेर काढू शकतो. त्यामुळे मी प्रत्येक स्वामी भक्ताला सांगते की तुम्ही तारक मंत्राचं पठण न चुकता करत जावा एकदा तरी घरामध्ये. नाही पठण जमलं तर तुम्ही तारक मंत्र ऐकून सुद्धा शकता. आणि ज्या वेळेला आपण एखाद्या टेन्शनमध्ये असतो किंवा एखाद्या वेळा आपल्याला काही सुचत नाही बघा, कधी कधी टेन्शनमध्ये असतो किंवा खूप विचार असतात डोक्यामध्ये, त्यावेळेला सुद्धा तुम्ही तारक मंत्र अगदी मनापासून स्वामींचा एकदा तरी ऐका बघा. तुमच्या मना मनाला खूप शांत वाटेल. म्हणजे आपल्या मनामधील जे पण कोणते नकारात्मक असतील ते सगळं बाहेर जातं बघा निघून. हे सुद्धा तुम्ही करून बघा तुमच्या घरात. म्हणजे जेव्हा पण तुम्ही टेन्शनमध्ये असाल ना तेव्हा तुम्ही तारक मंत्राचं पठण करा. आता मला जेवढे तारक मंत्राच्या प्रत्येक ओवीचा अर्थ मला जसा समजला तसा मी तुम्हाला सांगितला या व्हिडिओमध्ये. तर ह्यामध्ये मी तुम्हाला तारक मंत्राचा मराठीमध्ये काय होतं, तारक मंत्राच्या प्रत्येक ओवीचा अर्थ मराठीमध्ये काय होतो, तारक मंत्राचं पठण आपण कधी करू शकतो ह्याविषयी माहिती दिली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.